जास्तीत जास्त वेळ लोकांना दे. छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये आमच्यासारखे काही मूठभर लोक आहेत, भरपूर आहेत. काही लोकांचं सामाजिक राजकीय क्षेत्रात काही घेणं देणं नाही. कधी जयंती साजरी केली नाही, कधी छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने घोषणा दिली नाही, कधी प्रत्येक समाजाच्या दुःख सुख दुःखात सामील झाले नाही. काही लोक फक्त पैशाच्या जोरावरती त्यांना उमेदवारी दिलेली गेली आहे.
नमस्कार, आपण पाहत आहे Maval Parisar News. लोणावळा नगर परिषदेची निवडणूक लोणावळ्यामध्ये खूपच रंगतदार निवडणूक होते. अशाच या रंगतदार निवडणुकीमध्ये आत्ता आपण आहोत प्रभाग क्रमांक नऊ. प्रभाग क्रमांक नऊ मधून फिरोज नजीर शेख एक असं उमेदवार. नमस्कार, आपण पाहत आहे Maval Parisar News. लोणावळा नगर परिषदेची निवडणूक लोणावळ्यामध्ये खूपच रंगतदार निवडणूक होते. अशाच या रंगतदार निवडणुकीमध्ये आत्ता आपण आहोत प्रभाग क्रमांक नऊ. प्रभाग क्रमांक नऊ मधून फिरोज नजीर शेख एक असं उमेदवार व्यक्तिमत्व आहे जे या निवडणुकीमध्ये स्वतःला एक वेगळ्या पद्धतीने प्रेझेंट करण्याचा प्रयत्न करत आहे. तर आज आपण प्रत्यक्षात त्यांना भेटून त्यांच्याशी संवाद करणार आहोत, जाणून घेणार आहोत की या येणाऱ्या निवड आगामी निवडणुकांमध्ये त्यांचं काय विजन, कर्तव्य किंवा प्रभागामध्ये असणाऱ्या कोणत्या अडीअडचणी आहेत ते जाणून घेऊया आपण त्यांच्याकडनं. सर, आपलं स्वागत आहे आमच्या मावळ परिसर या युट्यूब चॅनलमध्ये. आपण सर्वप्रथम आपली वैयक्तिक माहिती द्या.
आमचं कुटुंब आहे, आम आम्ही नवरा बायको, आमची मुलं आणि आमच्यावर एक आई, अशा आमचं कुटुंब आहे. काम करताना मला पहिल्यापासून सामाजिक क्षेत्रात काम करण्याची आवड आहे. मी पहिल्यापासून मित्र परिवारांची मदत करणं, गोरगरिबांची मदत करणं आणि कष्ट करून आपण फक्त जन्म घेत, आपल्याला देवाने जन्म दिला तर फक्त आपण आपलं आयुष्य न जगता दुसऱ्यांची पण मदत केली पाहिजे, ह्या विचारधारेने मी माझं पूर्ण आयुष्य जगलेलो आहे. परंतु सामाजिक क्षेत्रात पण मी एखाद्या पक्षामध्ये जाऊन काम केलं पाहिजे म्हणून अशा माझ्या मित्रपरिवारांनी मला सांगितलं की फिरोज भाऊ, तुम्ही तळमळीचे व्यक्तिमत्व आहात, तुम्ही संपूर्ण आयुष्य कष्ट करून इमानदारीने आयुष्य जगत आहात. तुमच्यामध्ये एक अशी कला आहे की तुम्ही लोकांच्या डोळ्यातलं जे पाणी आहे त्या पाणी ओळखून त्यांना कशा प्रकारची मदत केली पाहिजे असं तुमचं एक व्यक्तिमत्व आहे. तुम्ही इमानदारीने आयुष्य जगणारे व्यक्तिमत्व आहे, तर तुम्ही सामाजिक क्षेत्रामध्ये आहे ते एका राजकारणामध्ये एखाद्या पक्षामध्ये जाऊन आपण काम केलं पाहिजे. तर मी सर्वप्रथम काँग्रेस पक्ष निवडला. काँग्रेस पक्षामध्ये मी अनेक वर्ष काम केली. काम करताना जेव्हा विधानसभेची निवडणूक आली तेव्हा सन्माननीय आमदार सुनील अण्णा शेळके,
काँग्रेस पक्ष मग ह्याच्यामध्ये होतात की
मी काँग्रेस पक्षामध्ये होतो, काँग्रेस प्रॉपर काँग्रेस पक्षामध्ये होतो.
प्रॉपर काँग्रेस पक्ष
पण जेव्हा निवडणूक विधानसभेची निवडणूक लागली तेव्हा आमदार साहेब राष्ट्रवादी काँग्रेसच्या पक्षातून पहिल्या निवडणुकीला उभे राहिले.
उभे राहिले,
तेव्हा काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस ही युती होती.
एकत्र होते.
तर त्यांचं एक व्यक्तिमत्व, प्रत्येकाला मदत करणं, प्रत्येकाला एक विजन त्यांचं बघून की लोकांना, गोरगरिबांना कुणाला जेवणासाठी पैसे पाहिजे, कुणाला आरोग्यासाठी पैसे पाहिजे, तर त्यांनी मदत केली, निधी केली, रुग्णालयात त्यांनी भरपूर लोकांची कामे केली. तर मी परत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला आणि मग मी त्यांच्याबरोबर काम केलं काही वर्ष. परंतु नंतर काही मला लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस माझे काही विचार जुळले नाहीत, तर मी त्या पक्षातून काही काळासाठी बाहेर पडलो.
अच्छा. राजकीय क्षेत्रामध्ये तुम्ही जवळपास पंधरा वर्षापासून काम करता.
हा, पंधरा वर्षापासून काम करतो.
या पंधरा वर्षाच्या कामामध्ये तुम्हाला काय काय अनुभव आले की राजकीय पटलावरती जेव्हा तुम्ही काम करताय तुम्हाला अनुभव काय काय आले?
राजकीय पटलावरती काम करताना मला अनेक अनुभव आले. ते म्हणजे मी लोकांशी जेव्हा मदत केली, मदत करताना मला एक असा अनुभव आला की जो कार्यकर्ता असतो ना साहेब, रस्त्यावरचा जो कार्यकर्ता असतो काम करणारा, त्याला रस्त्यावरती ठेवण्याची काही लोकांची, नेते लोकांची भूमिका असते.
अच्छा. सामान्य कार्यकर्त्याला सामान्य कार्यकर्ताच
सामान्य कार्यकर्त्याला जो असतो ना, जो झेंडा पकडतो ना, त्याला झेंडा हलवण्याची, झेंडाच तुझ्या हातात राहिला पाहिजे.
याच्या व्यतिरिक्त काही नाही.
नाही नाही, तो जर तो जर रस्त्यावरती घोषणा देत असेल, तो जर नेत्यांचे पक्ष वाढवण्यासाठी नेते लोकांच्या मागे फिरत असेल, तर त्याच्याकडे फायनान्शियल स्ट्रॉंग असलं ना आणि त्याच्यामध्ये जिद्द असली तर तो वरती येऊ शकतो. पण तो फायनान्शियल स्ट्रॉंग नसला आणि त्याच्याकडे जर जिद्द पण नसली तर तो कार्यकर्ता जो आहे तो रस्त्यावरतीच राहिला पाहिजे, तो नेता कधी बनला नाही पाहिजे, अशी काही नेत्या लोकांची भूमिका असते.
पक्षामध्ये काम करत असताना पक्षासोबत पैसा पण गरजेचा आहे.
पैसा, खूप पैसा, आताच्या काळात तर पैसा खूप गरजेचा आहे.
यंदाच्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण प्रभाग क्रमांक नऊ मधून सर्वसाधारण म्हणून निवडणूक लढवत आहे, बरोबर? अनेक लोकांच्या तो आपण गाठी बिठी घेतलेल्या आहेत, प्रत्येकाशी आपण जरा संवाद साधला. तर तुमच्या प्रभागामधल्या अशा कोणत्या समस्या आहे की त्यांना तुम्ही पुढे भविष्यामध्ये त्या तुम्ही हे करू शकता, सॉल्व्ह करू शकता?
साहेब, माझा जो प्रभाग आहे, प्रभाग क्रमांक नऊ हा मार्केट परिसरातला आहे.
अच्छा.
ह्याच्यामध्ये असा प्रभाग आहे की जाती, सर्व धर्माची, सर्व जातीची लोक इथे राहतात.
अच्छा.
विशेष करून व्यापारी वर्ग, मुस्लिम वर्ग, मराठा वर्ग, रोहिदास समाज, मातंग समाज, वाल्मिकी समाज, बौद्ध समाज हा सर्व समाजातले लोक इथं राहतात. तर मी अनेक वर्षापासून मी सर्व समाजामध्ये माझं उठणं बसणं आहे. मी एक सर्वसमावेशक चेहरा आहे. मी जातीने मुसलमान आहे, परंतु मी कधी असं कुणाला काम करताना दाखवलं नाही की एक मुस्लिम व्यक्ती तर मुसलमानांशी गाठभेट करायची, कधी नाही.
अच्छा.
मी प्रत्येक जयंतीला सामील होतो, प्रत्येक आंदोलनामध्ये सामील होतो. मी प्रत्येक धर्माला माझा धर्म समजतो आणि मी त्या धर्माचा आणि ते धर्माचे माझे लोक हा समजतो. तर गाठी भेटी करताना असा एक विषय की अनेक वर्षापासून माझ्या प्रभागामध्ये लोकप्रतिनिधी कधी कामच केलं नाही.
अच्छा.
लोकप्रतिनिधी आहे का नाही हे पण कुणाला कळलं नाही.
माहित नाही.
सुखदुःखात सामील होणं, कुणा न न होणं, कुणाच्या अडीअडचणींना सॉल्व्ह करणं, शाळेचा विषय असो, रुग्णालयाचा विषय असो, आरोग्य सुविधाचा विषय असो, जॉबचा विषय असो, कुणाला नोकरी लावणं, धावपळ करणं, आता काहीच लोकप्रतिनिधीकडून अनेक वर्षापासून झाली नाही. मी व्यापारी वर्गाला जेव्हा भेट दिली तर व्यापारी वर्गाने मला एक गंभीर विषय सांगितला, तो म्हणजे ऑनलाईन बिझनेस. त्यांनी सांगितले की ऑनलाईन जी भांडवलशाही कंपनी आज लोणावळा शहरात आलेली आहेत, काही कंपन्या ती घरपोच सुविधा देतात, ते राशन पण देतात, ते फुलं पण विकतात, ते भाजी पण विकतात, ते बेकरी आयटम पण विकतात, इलेक्ट्रॉनिक आयटम पण विकतात. इथपर्यंत की बाजारामध्ये रस्त्यावरती बसणारी एक आदिवासी महिला जी अळूचं पान विकते ना, ते पण ती लोक विकतात. तर त्यांच्यामुळं बाजारपेठ ही आता अर्धा तर बिझनेस राहिलेला नाही आणि बाजारपेठ बंद होण्याच्या
म्हणजे थोडक्यात त्या ऑनलाईन बिझनेसमुळे स्थानिक लोकांचे बिझनेस धोक्यात आले.
धोक्यात आलेले आहेत आणि अनेक दुकानातून कामगारांना पण कमी करण्याची त्यांनी विचार केला आहे आणि त्यांच्यावरती पण आता व्यापाऱ्यांवरती बेरोजगारीचा विषय आलेला आहे. तर त्यांनी मला सांगितलं की तुम्ही हा विषय आमचा सॉल्व्ह करणार का? तर मी त्यांना विश्वास दिलाय की जर मी येत्या काळात मी नगरसेवक होईल तरी मी तुमच्यासाठी लढणार आणि नाही जरी झालो तरी मी एक आंदोलनकारी व्यक्ती आहे. मी अनेक आंदोलनं केली आहेत, मोठमोठे आंदोलनकारी सामील होऊन मी जनतेसाठी लढा दिलाय. मी विकणारा माणूस नाहीये. मी माझी आत्मा, माझा विश्वास, माझी कधी मी विकला नाही, तर मी त्यांना विश्वास दिलाय की मी तुमचे हे प्रॉब्लेम नक्की सॉल्व्ह करणार. दुसरा भाग, जर मी पुढे जाऊन ख्रिश्चन बांधवांना भेटलो तर त्यांनी मला सांगितले की आमची दफनभूमी इथं स्मशानभूमी, दफनभूमी सर्व समाजाला निधी भेटलेला आहे.
अच्छा.
सर्व समाजाचे दफनभूमी, स्मशानभूमीची डागडुजी केलेली आहे. मग आम्ही काय पाप केलं?
अच्छा.
आमची जी दफनभूमी आहे त्याच्याकडे कुणी निधी दिला नाही, कोण आमच्या मदतीला धावून घेत नाही. तर मी त्यांना पण विश्वास दिलाय की येत्या काळामध्ये मी तुमची मदत करणार, दफनभूमीला निधी आणून देणार आणि त्याची डागडुजी करणार. तुमचा समाज हा माझा समाज आहे, मी तुम्हाला पण एकटं सोडणार नाही, तुमची कामं करणार. परत त्यांनी सांगितलं की जे चर्च आहे जयचंद चौकामध्ये, त्यांचं त्या चर्चच्या समोर ट्रॅफिकचा खूप मोठा विषय आहे.
अनेक टू व्हीलर गाड्या लागतात तिकडे जाण्या येण्यासाठी, प्रार्थना करण्यासाठी चर्चमध्ये लोकांना.
लोणावळ्यामध्ये ट्रॅफिकची समाजात सगळ्यात मोठी समस्या आहे, कारण रस्ते म्हणजे दुकानांचे जे अतिक्रमण जे आहे ते भरपूर प्रमाणामध्ये रस्त्यावरती, त्यामध्ये मग रिक्षा चालक असतील किंवा दुसरे वाहन उद्योग व्यवसाय करण्यासाठी टपऱ्या, छोट्या टपऱ्या असतील, ते रस्त्यामध्येच आहेत.
हा हम्म हा हा तर मी त्यांना सांगितलं रस्त्यामध्येच आहे साहेब. तर मी त्यांना सांगितलं की मी तिला ट्रॅफिकचा प्रॉब्लेम नक्की सॉल्व्ह करेन. आणि साहेब तुम्ही म्हटले की ट्रॅफिकचा जो विषय हा खूप गंभीर विषय लोणावळा शहरातला.
कंटिन्यू ठेवा, कंटिन्यू ठेवा.
तर मी तर मी त्या टायमेला गंभीर विषय, तर मी लोणावळा शहरातल्या मी पोलीस प्रशासन पोलीस प्रशासन जे होते लोणावळा शहरातले, एस पी साहेब एकदा आले होते मागं, तर कमिश एस पी साहेबांबरोबर लोणावळा शहरातल्या सर्व राजकीय पक्षांची आणि सर्व समाजसेवक लोकांची मिटिंग झाली. विचार मांडला, कल्पना दिली की पुण्यामध्ये एम जी रोडला ऑड इव्हन पद्धत आहे गाडी लावण्याची, ऑड इव्हन पद्धत, कधी ह्या साईडला कधी ह्या बाजूला.
ऑल इव्हन पद्धत, ऑड इव्हन पद्धत कधी या बाजूला.
तर आपण लोणावळा नगरपालिकेच्या माध्यमातून जर लोणावळा नगरपालिकेचे जर आपण कामगार ठेवली आणि ऑड इव्हन पद्धत ठेवली की मावळ पुतळ्यापासून तर जिकडे ट्रॅफिक होती भांगरवाडीपर्यंत ऑड इव्हन पद्धत सुरू तर करा, एका पट्ट्याला गाडी लावायला सुरू करा. जर बाहेरचा जो कोण टुरिस्टवाला असेल त्याच्याकडनं काही प्रमाणात पैसे घ्या आणि लोकल असेल त्याच्यात थोड्या प्रमाणात पैसे घेऊन ती पद्धत सुरू तर करा. एक चांगल्या प्रकारे ट्रॅफिकचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतो, ह्याच्यात आपण प्रयत्न तर करा. मी एक कमिशनर साहेबांना अशी मी कल्पना दिली.
लोणावळ्यामध्ये टुडे पे पार्किंग होतं पहिलं, त्याचे बोर्ड पण लागले होते, पार्क डेट पार्किंगचे ते बोर्ड आता ते नाहीये, सुरुवातीला होते,
हम्म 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 सुरुवातीला होते लोकप्रतिनिधी त्या हिशोबाने फॉलोअप घेत नाही ना साहेब.
फॉलो घेत नव्हते
काय घेणार, फॉलोअप घेणार का? नगरपालिका ही काही लोकांसाठी पैसे कमवायचा धंदा झालेला आहे.
पैशाचे
काजू बदाम ड्रायफ्रूट कुणाला काही देणं घेणं नाही. लाखो रुपये लावायचे, निवडून यायचं, परत मात्र लोकांचा फोन नाही उचलायचा. लोकांनी फोन केला की साहेब आमचं असं काम आहे, विकास काम आहे, काय घेणं देणं नाही. फक्त तिकडं बस. ही नगरपालिका जी न्यायपालिका आहे ती आता अर्थपालिका झालेली आहे.
अर्थपालिका.
अर्थपालिका की तिकडनं आपल्याला भांडवल कसं जमवता येईल, आपली स्वतःची स्वप्न पूर्ण कशी करता येईल, याच्यासाठी अनेक लोकप्रतिनिधींनी ही कामं केली. त्यामुळे लोणावळा शहरातल्या जनतेला त्यांचे स्वप्न पूर्ण झाले नाही, त्यांची कामं झाली नाहीत आणि त्याच्यावरती लोक फोकस पण करतात,
मग जनतेने हा प्रश्न कधी त्या लोकप्रतिनिधींनी विचारला नाही का बाबा आज जर या या गोष्टीसाठी जर इतकं अनुदान म्हणा किंवा कोणत्या गोष्टी म्हणा जर येतात ते तर त्या त्यांच्यापर्यंत ते पोहोचत नाही, बरोबर?
पोचत नाही त्यांच्याबरोबर.
मग जनतेने याविषयी कधी त्यांना विचारलं नाही?
तर काय मतदान झालं, निवडून आले, जनता विचारतात. आता आमच्यासारखे काही आंदोलनकारी व्यक्ती आहेत, आम्ही लोक जाऊन प्रश्न विचारतो, आंदोलन करतो. परंतु सुशिक्षित आणि चांगल्या नेतृत्ववाला व्यक्ती जर असं असेल, त्याला माहिती की आपण कसं फॉलो घेतलं पाहिजे, तर तो नक्की करेल. अडचण म्हणजे ह्यांना गरिबीचे झळ नाही ना, म्हणजे मोठमोठे धन्नासेठ, ज्यांना आपण मोठमोठे फॉर्च्युनर गाड्या ह्याच्यामध्ये एअर कंडिशन मध्ये बसून जाणारे लोक जर लोकप्रतिनिधी नगरपालिकेत जर गेले तर विकास कसा काय होणार साहेब?
अच्छा, म्हणजे लोक थोडक्यात म्हणायला हरकत नाही की लोणावळा नगर परिषद ही पैशावाल्याची नगर परिषद आहे.
बस साहेब बस. पैशावाल्याची नगरपालिका परिषद आहे ना. आता पण आपण बघितलं जेवढे पक्ष आहे, कोणत्या पक्षाचं नाव घेत नाहीत आपण, जेवढे उमेदवार बघितले त्याच्यापेक्षा नव्वद टक्के, नव्वद तर नाही म्हणत मी, नव्याण्णव टक्के म्हणतो, सगळे मोठमोठे धन्ना शेटाला तिकीट गेलेले आहे.
त्यांना शकत नाही.
बस निवडणूक ही आता समाजकारण आणि राजकारणची झालेली नाही. लोणावळा नगरपालिकेची निवडणूक ही अर्थकारणची झालेली आहे की इथं लाखो रुपये खर्च करायचे, नगरपालिकेत जायचे, दोनशे पाच, पाच ते दहा आणि दहाशे वीस करायचे.
म्हणजे यावेळेस पण लोणावळ्यामध्ये पैशाचा पाऊस पुन्हा एकदा पडणार.
पैशाचा पाऊस ना साहेब, पैशाचा वादळ आहे यावेळी. तर यावेळी पैशाचा वादळ आहे आणि त्या वादळामध्ये या लोणावळा शहराचा विकास बुडून जाणार आहे.
अच्छा
लोणावळ्यात जर असे अब्दोधीश जर लोक लाखो रुपये खर्च करून जर लोक आतमध्ये जाणार असतील तर ते कशाला कोणाचे कामं करणार? ते तर त्यांचे पैसे त्यांना डबल वसूल करायचे ना. त्यांना अशी लोक ज्यांना सामाजिक आणि क्षेत्रात, राजकीय क्षेत्रात त्यांचं अस्तित्व नाही. साहेब आम्ही सामाजिक क्षेत्र, हे नगर परिषद ही निवडणूक आहे ना, हे आमच्यासारख्या व्यक्तिमत्वाची आहे. आम्ही आमचं आयुष्य ना ढवळून लावलं साहेब. आम्ही टॅक्सी संघटनेसाठी लढतो, आम्ही रिक्षावाल्यांसाठी लढतो, आम्ही व्यापाऱ्यांसाठी लढतो, आम्ही गोरगरिबांसाठी लढतो. साहेब आम्ही आमचे काम धंदा करून आम्ही जास्तीत जास्त वेळ लोकांना देतो. छत्रपती शिवाजी महाराजच्या चौकामध्ये आमच्यासारखे काही मोठभर लोक आहेत, भरपूर आहेत, जे बारा महिने उभे असतात. लोकांची अडीअडचणी आम्ही जाणतो, त्यांच्या अडीअडचणीला आम्ही विचार करतो. पुन्हा पुन्हा पोलीस स्टेशनमध्ये प्रशासनामध्ये जायचं, न्याय भेटत नाही, पोलीस प्रशासनाने न्याय देते, परंतु जर कुणावरती जर दबाव आणत असेल, गुन्हा दाखल होत असेल तर आम्ही त्यांच्यासाठी प्रशासनामध्ये जातो आणि विनंती करतो, साहेब या व्यक्तीला न्याय द्या, कारण की आम्ही समाजसेवक आहेत. हे हे आमचं काम आहे. परंतु काही लोकांचं सामाजिक राजकीय क्षेत्रात काही घेणं देणं नाही. कधी जयंती साजरी केली नाही, कधी छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने घोषणा दिली नाही, कधी प्रत्येक समाजाच्या दुःख सुख दुःखात सामील झाले नाहीत, कधी लोणावळा शहराचे प्रश्न आहे, लोकल व्यवस्था सु वेळेवर नाही तर आंदोलन केलं पाहिजे, ते आले नाहीत. लोणावळ्याच्या स्वच्छतेचा विषय, ट्रॅफिकचा विषय हे कधी रस्त्यावरती उतरले नाहीत. लोकांची नगरपालिकेच्या माध्यमातून कुठं आपण डेव्हलप केलं पाहिजे ते ह्यांना घेणं नाही. पण अशी लोक फक्त पैशाच्या जोरावरती त्यांना उमेदवारी दिलेली गेली आहे.
अच्छा.
ज्यांना दोन शब्द लोकांच्या समोर बोलता पण येत नाही की एखाद्या विषय जर आपण दोन शब्द मांडले पाहिजे, विचार मांडले पाहिजे, त्यांना बोलता पण येत नाही, ज्यांचं हे क्षेत्रच नाही, अशी लोक फक्त पैशाच्या जोरावरती आज निवडणूक लढवत आहेत. का तर ह्यांच्याकडे पैसा आणि पैसा बघून काही लोकांनी त्यांना उमेदवारी दिली. ह्यांना उमेदवारी दिल्यावरती ज्यांचा आयुष्यभर पैसा कमवायचा धंदा आहे ते नगरपालिकेत जाऊन तेच करणार आहेत.
लोकांची उपस्थिती महत्वाची. सर्वात महत्व राजकारणात समाजकारणात की तुमची लोकांची उपस्थिती महत्वाची. लोकांमध्ये उपस्थित राहिले तर तुम्हाला लोकांचे प्रश्न ऐकता ऐकायला येतील, मग तुम्ही सॉल्व्ह करू. अहो ही लोक तर उपस्थित पण नाही लोकांना. मग आमच्यासारखे लोक जी, मी अर्थकारणाने कमी आहे, हो मी पैशाने कमी आहे, पण साहेब माझ्याकडे जिद्द आहे. हे जे निवडणूक आहे ही निवडणूक मला जिंकणं असं काही नाही. ही निवडणूक फक्त माझ्या राजकारण आणि सामाजिक कारणाचं एक साधन आहे. की ते साधन जे आहे ते त्याच्यामध्ये मला निवडणूक लढायची आहे. ह्याच्यामध्ये मी जिंकलो तर माझी जबाबदारी वाढली, मी हारलो तर माझं काम थांबणार नाही, माझं काम चालू राहणार. कारण की जर आपण डॉलरवरती हवेमध्ये उडविला तो खालती हेड नाही तर टेल होणार, एक तर जिंकणार नाही तर हारणार, पण डॉलर हा तुटत नाही.
तुटत नाही.
तर हीच निवडणूक माझी, मी जिंकणार किंवा हरणार, पण माझं लोकांची सामाजिक क्षेत्रातलं काम माझं थांबणार नाही, मी संपणार नाही. माझ्याकडे जिद्द आहे आणि लोकांना माहिती आहे की फिरोज शेख हा असा व्यक्तिमत्व आहे, प्रत्येक समाजामध्ये उपस्थित राहतो आणि मी डॅशिंग व्यक्तीच आहे. मी कुणाला, मी माझ्यावरती काही गुन्हा नाही, मी कुणाला शिवीगाळ पण केली नाही, पण जेव्हा लोकांचा प्रश्न येतो ना तेव्हा मी कुणाला घाबरत पण नाही, कुणाच्या बापाला घाबरत नाही. लोकांसाठी मी रस्त्यावरती उतरतो आणि जे भाषण द्यायचंय, जे बोलायचे बिनधास्त बोलतो. माझं जे होईल ते जाईल, पण लोकांचे प्रश्न सुटले पाहिजे, त्याचा आवाज हे जे लोक बसलेले आहेत ना, हे जे लोकांना जे स्वतःला नेते म्हणतात, जे प्रशासन आहे, ते प्रशासनाच्या कानापर्यंत आवाज पोहोचवण्याचं माझं मी काम करतो.
तुम्हाला आज मग अपक्ष म्हणून उमेदवारी दाखल करण्याची वेळ का आली? कारण आपण एवढं पंधरा वर्ष आलं एक पक्ष, एक स्थापित पक्षामध्ये काम करताय, ठीक आहे, आपला त्या राजकीय क्षेत्राला अनुभव आहे, मग अपक्ष म्हणून उमेदवारी का दाखल केली?
एकच कारण आहे साहेब, माझ्याकडं आर्थिकदृष्ट्या राजकारणामध्ये निवडणूक लढण्यासाठी माझ्याकडे लाखो रुपये नाही.
अच्छा, म्हणजे तुम्हाला तुमचं स्पष्ट मत आहे की बाबा पैसे देऊन तिकीटं घेतली जातात
एकच कारण आहे, पैसे देऊन तिकीट घ्यायची बस, माझ्याकडे पैसे नाही.
आणि निवडून यायचं निवडून यायचं.
जर माझ्याकडे आज पैसे असते ना साहेब, लोणावळा शहरातलं मी एक व्यक्तिमत्व आहे, मला कोण व्यक्ती नाही ओळखत असं नाही लोणावळा शहरात. प्रत्येक व्यक्तीचा मी चेहरा आहे, प्रत्येक व्यक्तीचा मी आवाज आहे, प्रत्येक व्यक्तीची मी ताकद आहे, संयम आहे, त्यांचा आत्मविश्वास आहे. फक्त पैसे नाही. जर माझ्याकडे आज लाखो रुपये असते तर माझ्या घरी आले असते लोक की तुम्ही आमच्या पक्षाची उमेदवारी घ्या.
अच्छा,
परंतु तुम्हाला अजून एक सांगतो साहेब, आज तुमच्या समोर विषय मानतो, मी कोणत्याच पक्षाकडे तिकीट मागायला गेलो नाही, एक पण पक्षाच्या ऑफिसवरती कार्यालयावरती मी गेलो नाही, एक एक पण नेत्याला भेटलो नाही की तुम्ही मला उमेदवारी द्या, कुणाला बोललो नाही. नाही, कारण की मला माहिती आहे की उमेदवारी का देणार, पैसे दाखवा म्हणणार ना.
पैसे दाखव.
माझ्याकडे नाही तर मी पण मी पण एक स्वाभिमानी व्यक्ती, मी गेलोच नाही मागायला तिकीट.
अच्छा,
मी अपक्ष पहिल्यापासून तयारी ठेवली, जिंकल नाही तर हारेल, जे होईल माझ्या नशिबाने होईल, पण माझं काम चालू राहणार. हा एक विषय.
ओके. तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण नगरसेवक पदासाठी आपण उभे राहतो, तुमच्या तुमच्या प्रभागाविषयी काय उद्दिष्ट डोळ्यासमोर असणार की मी निवडून आल्यानंतर माझ्या प्रभागामध्ये मी या या प्रकारच्या उपाययोजना करून माझा प्रभाग कसा डेव्हलप करता येईल?
साहेब, येत्या निवडणूक जर मी जिंकलो, आपण म्हणत असाल की मी काय काय डेव्हलपमेंट करेन, पहिले तर व्यापारी वर्गांना ऑनलाईन बिझनेसपासून कसं आपल्याला ते थांबवता येईल, कसं त्यांना न्याय देता येईल, कशी तडजोड करता येईल, कारण की त्यांच्यामध्ये पण ऑनलाईनमध्ये.